नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, Sunita's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पालक शंकरपाळे. त्यासाठीचं साहित्य आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण पालक घेतला एक वाटी, एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ आपल्याला असले तर घेऊ शकता, नसले तरी चालते. 1.5 चमचा तेल, जिरा पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट. सर्वप्रथम आपण पालक टाकून घेणार आहोत. पालक मी बारीक कापून घेतलेला आहे. एक वाटी मैदा, गव्हाचे पीठ, तांदळाचे पीठ, जिरा पावडर, ओवा, तीळ, हिरवी मिरची, लसूण त्याची पेस्ट, चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. पीठ आपण चांगलं घट्ट भिजवून घेणार आहोत. पाणी थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत आपण. अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार आहे. गॅसवर कढई ठेवणार आहे, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. आपलं तेल आता गरम होते. आता एक आपण असा गोळा घेणार आहोत. एक त्याला आपण मोठा हे करून चांगलं चपाती आपण चपाती करतो तसं लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता याला आपण आपल्या याच्यानुसार कट करून, आवडीनुसार कट करून घेणार आहोत. आपण ही आपल्या आवडीनुसार कसे कोणत्याही शेपमध्ये कट करू शकतो. मी असे कट करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात कमी गॅस करू आणि आपण याला यात टाकून घेऊ.
हे शंकरपाळे तळून झाल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर एक हवाबंद डब्यात एक महिन्यासाठी स्टोअर करू शकतो. आता हे चांगले ब्राऊन झालेले आहेत, आपण याला काढून घेऊया. अशा प्रकारे आपले पालक शंकरपाळे तयार झालेले आहे. आपण याला असेही पण अशा पद्धतीनेही खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉस, शेजवान चटणी याच्याबरोबरही खाऊ शकतो. हे मुलांना स्नॅक्ससाठी डब्याला देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.